पोलीस स्टेशनमध्ये येऊनच राडा घालणे.
मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने की त्या आरोपीची आरोपीची जी दांडगाई वृत्ती आहे आणि स्वतःला काहीतरी इजा फटका करून घेण्याच्या ह्या प्रयत्नातच ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याला ज्या पद्धतीने ते बळाचा वापर करायचा आहे त्या पद्धतीने ते आपण बळाचाही वापर केलेला आहे आणि आता आपण त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेलो आहे. तिथं हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार चालू आहेत आणि पुढची प्रक्रिया आपण करून घेत आहोत. वरिष्ठ.
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊ सुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा पकडलं पकड ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळ पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता तरी त्यांनी शिताफीने त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड ही त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती दोन हजार तेवीसला मोक्काचा गुन्हा दाखल होता. त्यामध्ये त्याला जामीन मिळालेला आहे. त्यामध्ये तो बाहेर होता. त्याच्यावरती यापूर्वी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन सुद्धा झालेली होती. त्यांनी पोलिसावरती मारलेला पेपर स्प्रे आणि पोलीस स्टेशनमध्ये केलेली तोडफोड याबाबत अजून गुन्हा दाखल नाही करून आता बी एन एस एकशे एकवीस दोन आणि एकशे बत्तीस याप्रमाणे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहे.